आज बघा आपण मस्त अशी दोडक्याची भाजी बनवणार आहोत. दोडका बघा या पद्धतीने जर आपण कट केल्यानंतर आतमधून छान असा पांढरा शुभ्र निघाला आणि पटकन कट झाला तर समजून जायचे की दोडका एकदम कोवळा आहे. आणि नंतर बघा इथे मी एक पळी घेतलेली आहे आणि त्या पळीच्या मदतीने आपण दोडक्याच्या ज्या शिरा आहेत त्या पूर्णपणे काढून घेणार आहोत. या पद्धतीने बघा, याने पद्धतीने जर आपण शिरा काढल्या तर देखील बघा पटकन शिरा निघल्या जातात आणि जास्त वेळ लागत नाही आणि मस्त अशा शिरा काढून तयार होतात. पूर्ण दोडक्याच्या या पद्धतीने शिरा काढून घ्यायच्या आहेत. बघा येथे भाजीसाठी मी एक दोडका वापरलेला आहे. एका दोडक्याची भाजी 2 लोकांसाठी पुरेशी होते. आणि नंतर बघा आपण पाणी घालून दोडका स्वच्छ धुवून घेणार आहोत. कट केल्यानंतर दोडका धुवून घ्यायचा नाही, शिरा काढल्यानंतरच आपण दोडका धुवून घ्यायचा आहे. बघा मस्त अशा शिरा काढून झाल्यानंतर दोडका आपण धुवून घेतलेला आहे. आणि आता आपण देठाचा भाग आणि जो दुसऱ्या साईडचा भाग आहे तो पण कट करून घेणार आहोत आणि याच्या छोट्या छोट्या फोडी करून घेणार आहोत. जर आपल्याला हवं असेल तर आपण 4 भागांमध्ये देखील दोडका कट करून घेऊ शकता. बघा या पद्धतीने मी दोडक्याच्या छान अशा फोडी बनवून घेते आहे. ही रेसिपी आपण टिफिनसाठी देखील बनवू शकता. मस्त असा दोडका बनवून तयार होतो आणि दोडक्यामध्ये भरपूर असे गुणधर्म असतात, व्हिटॅमिन ए किंवा आणखी बऱ्याच गोष्टी असतात. त्यामुळे दोडका जर तुम्ही खात नसाल तर या पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा, तुम्हाला देखील नक्की आवडेल. नंतर बघा दोडका कट करून झाल्यानंतर इथे किसणी घेतलेली आहे आणि किसणीने एक खोबऱ्याचा तुकडा घेतलेला आहे, तो आपण मोठ्या किसणीने किसून घेणार आहोत. एक खोबऱ्याचा तुकडा बघा मी पूर्ण किसून घेतलेला आहे आणि नंतर गरम कढईमध्ये आपण किसलेला खोबऱ्याचा जो किस आहे तो यामध्ये घालून घेतलेला आहे. नंतर यामध्ये घालणार आहोत 1 चमचा धने, 1 चमचा जिरे, 2 लवंग घालून घ्यायचे आहेत, 1 दालचिनीचा तुकडा घालायचा आहे आणि 2 ते 3 काळी मिरी घालून घेतलेल्या आहेत बघा. आणि हलकासा खोबऱ्याचा रंग बदलेपर्यंत आपण हे छान असं परतून घेणार आहोत. साधारणतः 1 ते 2 मिनिटांमध्ये याचा रंग लगेच बदलला जातो बघा. आणि हे छान असं भाजलं गेल्यानंतर आपण ते एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. एका प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर ते आपण पूर्णपणे थंड करून घेणार आहोत आणि नंतर आपण मिक्सरला ते बारीक करून घेणार आहोत बघा. तोपर्यंत आपण बघा 4 ते 5 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, ते आपण खलबत्त्यामध्ये घालून घेऊया. आणि 1 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे, तो पण खलबत्त्यामध्ये घालून आपण जाडसर असं ठेचून घेणार आहोत.
नंतर बघा एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो घेतलेला आहे, तो आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. छान अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे आपल्याला टोमॅटोची. बघा मस्त पेस्ट बनवून तयार झालेली आहे. आणि त्याचबरोबर मिक्सरच्या दुसऱ्या भांड्यामध्ये मी थंड केलेलं जे वाटण आहे ते घालून घेते आहे आणि ते आपण मिक्सरला छान असं फिरवून घेणार आहे. मिक्सरला फिरवल्यानंतर याची छान अशी पावडर बनवून तयार होते. बघा मी छान असं मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे आणि मस्त अशी जाडसर पावडर बनवून तयार झालेली आहे. आता आपण भाजी बनवण्यासाठी सुरुवात करूया. भाजी बनवण्यासाठी बघा इथे एका गरम कढईमध्ये मी 1 चमचा तेल घालून घेतलेला आहे. यामध्ये घालायचा आहे आपल्याला अर्धा चमचा मोहरी आणि मोहरी छान अशी तडतडल्यानंतरच आपण यामध्ये 1 चमचा जिरे घालणार आहोत. बघा जिरे छान असं तडतडलेलं आहे. आता आपण यामध्ये घालणार आहोत 3 ते 4 कढीपत्त्याची पाने आणि नंतर यामध्ये एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घालून घेतलेला आहे. कांदा आपण हलकासा रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचा आहे. बघा साधारणतः एक 5 मिनिटे लागतात कांदा परतून घेण्यासाठी. सतत मिक्स करत करत बघा आपण कांदा छान असा परतून घेणार आहोत. कांदा पटकन सॉफ्ट व्हावा यासाठी यामध्ये अर्धा चमचा मी मीठ घालून घेतलेला आहे आणि कांदा हलकासा सॉफ्ट झाल्यानंतर आपण यामध्ये टोमॅटोची जी प्युरी बनवलेली होती ती घालून घेणार आहोत आणि टोमॅटो आणि कांदे जी प्युरी बनवलेली आहे ती छान अशी परतून घेणार आहोत. नंतर यामध्ये घालणार आहोत अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा घरगुती मसाला आहे, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला. सर्व पदार्थ घालून बघा आपण सर्व मिश्रण एकजीव करून घेणार आहोत. मिश्रणाला छान असं तेल सुटेपर्यंत परतल्यानंतरच यामध्ये मसाले घालायचे आहेत. नंतर यामध्ये बघा आलं लसूणची जी पेस्ट आहे ती घालून घेतलेली आहे. आलं लसूणची पेस्ट मी फोडणीमध्ये घालायची विसरली होते, पण तुम्ही जेव्हा कढीपत्ता घातलेला आहे त्यानंतर लगेचच आलं लसूणची पेस्ट घातली तरी देखील चालेल. आणि नंतर बघा हलकंसं परतून घेणार आहोत, जेणेकरून आलं आणि लसूण घातलेलं आहे त्याची जो काही कच्चा स्मेल आहे तो जाईपर्यंत आपण तो परतून घेणार आहोत. नंतर बघा इथे पाणी गरम करण्यासाठी ठेवून दिलेलं आहे अर्धा ग्लास आपण आणि यामध्ये दोडक्याच्या ज्या फोडी केलेल्या होत्या त्या घालून घेणार आहोत. दोडका अगोदर आपण छान असा मिक्स करून घेऊया. साधारणतः 1 ते 2 मिनिटे परतल्यानंतर आपण यामध्ये जे कोमट केलेलं पाणी आहे ते घालून घेणार आहोत. बघा या पद्धतीने दोडक्याची भाजी तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, तुम्हाला देखील नक्की आवडेल. बघा दोडका हलकासा 1 ते 2 मिनिटे परतला गेल्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत कोमट पाणी. वरतून बघा बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि परत एकदा कोथिंबीर आपण छान अशी मिक्स करून घेतो आहोत. बघा दोडका जर या पद्धतीने आपण अगोदर परतून घेतला तर त्याची टेस्ट आणखी वाढते. पाणी बघा आता मस्त असं गरम झालेलं आहे. आता आपण गरम झालेलं पाणी यामध्ये घालून घेऊया. गरम पाणी घातल्याने भाजीची टेस्ट आणखी वाढते. बघा मी यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. जर आपल्याला थिकनेस जास्त हवा असेल तर आपण यामध्ये 1 ते 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घातला तरी देखील चालेल. नंतर बघा झाकण ठेवून एक 10 ते 5 मिनिटे आपण दोडक्याची भाजी छान अशी शिजवून घेणार आहोत. सुरुवातीचे 5 मिनिटे आपण मोठ्या गॅसवरती शिजवणार आहोत आणि नंतर गॅस बारीक करून आपण शिजवून घेणार आहोत. नंतर बघा यामध्ये आपण जो मसाल्यांची पावडर केलेली आहे ती घालून घ्यायची आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचा आहे. 1-2 मिनिटे झाकण ठेवून घेतलेलं होतं मी. नंतर बघा यामध्ये मसाल्यांची पावडर घालून घेतलेली आहे आणि नंतर आणखी एकदा झाकण ठेवून आता आपण 5 ते 10 मिनिटे छान असं दोडका शिजवून घेणार आहोत. आणि दोडका शिजल्यानंतर तुम्ही बघू शकता मस्त तर्री आलेली आहे आणि मस्त अशी रेसिपी तयार झालेली आहे. तर याच पद्धतीने तुम्ही देखील दोडक्याची भाजी एकदा नक्की बनवून बघा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी बनलेली आहे ती. जर आपल्याला आवडत असेल तर आपण हरभऱ्याची डाळ भिजवून देखील यामध्ये घालू शकता. तर तुम्ही पण या पद्धतीने दोडक्याची भाजी एकदा नक्की बनवा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी बनलेली आहे ती. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी komal's kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर आपला इंस्टाग्राम ID home entertainment इंटरेस्टिंगला फॉलो करायला अजिबात विसरू नका.